त्यांना विनंती आहे, अगदी थोडक्यात रणजितजी बागल.
अजून सुसंस्कृत विचारांनी भारदस्त असलेल्या या सर्व मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितकेच सुसंस्कृत असलेली लोक, आपण काय बाजार बुंग्या विचाराचे आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटमारी करणाऱ्या विचाराची लोक नाही. थिल्लर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसलेत नागपूरला. त्या लोकांनी महाराष्ट्राचा बिहार केलाय म्हटलं तर बिहारचं खऱ्या अर्थानं आपण अपमान करतोय असं होईल. बिहारपेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचाळवीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे. एखादं कुत्रं मुतल्यानंतर छत्र्या जशा उगवते त्या तशा ह्या छत्र्या जिल्होजिल्ली उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते. बघा, मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुंबलेलं झाकण उघडलं तर त्याच्यातून काय सेंटेड वास येत नाही, मोगऱ्याचा सुगंध येत नाही, घाण झार वास येतो. तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली. आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा पोरगा आहे, मी बी विस्थापिताचा पोरगा आहे. गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत, त्यांचे बाप जादे प्रस्थापित होते. अरे भावा, तू ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांना देव मानतो, त्यांच्या उद्धार हा महाराष्ट्राचे राजकारणातले बाप आहेत म्हणून करता, त्या देवेंद्र फडणवीस साहेबाची काकू सुद्धा राजकारणात होती रे. ती सुद्धा राजकारणात काकूच्या पावलावर पाऊल ठेवून आले, ती बी सोन्याचा चमचाच तोंडात घेऊन जन्माला आले आणि त्यांना म्हणतोय विस्थापितांचा नेता. कुणीकडे लावलं ही? हा, मला सांगा, आज परिस्थिती राज्यामध्ये काय? तुम्ही वाचाळ वीरासारखं बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून, जातीपातीमध्ये भांडणं लावून, जाती धर्मामध्ये भांडणं लावून, बरं मला सांगा, तुमच्या जर हिंमत असेल तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं भाषणात गुंडाळला? कुणाला माहीतच नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं, ह्यांच्या मंत्रिपदाचं काय झालं, ही सुद्धा कळायला तयार नाही. अजून जरा जयंत पाटलांवर बोललं की लाल दिव्याची गाडी मिळेल, मंत्रिपद मिळेल, या हव्यासापोटी असल्या वाचाळवीरांची बडबड चालू आहे. बघा, प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती बघा.
रिडकू सोडलं की ती रिडकू काय करत? ह्याच्या घरापुढचं पाला पाचोळा खा, त्याच्या घरापुढचं गवत खा, कुणी दिलं शिळं उष्ट अन्न खा, कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा. तसं ही रिडकू आहे, कुणाच्या बी दारात जातय, हुंकतय हुंकतय, जर खायला नाही दिलं तर तिथं चार पवटं टाकून येतय. अशी सिस्टीम आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही इतक्या हलक्या विचाराचे असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं. महाराष्ट्रातला सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री, सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला काळा डाग लागलेला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल. लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे, मी म्हणत नाही, उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते. लोक म्हणतात टरबुजा आला, आम्ही म्हणत नाही. परंतु तुम्ही जर अशाच टरबुजाने जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा, हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत, ह्या फुग्यांची गॅरंटी नाही. एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका. पंढरीच्या पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मी आलेला पदाधिकारी आहे. देवेंद्रजी, हात जोडून सांगतो, महाराष्ट्राचं वाटोळं थांबवा. इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे, किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा. असले कलंकित लोक थांबवा, घरी बसवा, एवढीच हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर ज्यांनी अन्यायाविरुद्ध नेहमीच आपली कुऱ्हाड आणि काठी उचलली ते धनगर समाजाचे नेते स्वर्गीय बापू बिरू वाटेगावकर यांचे चिरंजीव शिवाजी वाटेगावकर, सन्माननीय शिवाजी वाटेगावकर.
नमस्कार. आज आपण इथं महाराष्ट्र संस्कृती जपण्याचा मेळावा आपण बनवला. ह्या मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले माननीय शरदचंद्र पवार साहेब पक्षाचे.